नमस्कार. आज व्यक्तिविशेष म्हणून आपण भेटायला आलो ते म्हणजे आयुर्वैद्यकीय क्षेत्रातील काम करणारे वैद्य श्री रवींद्रजी शितप यांना. आज त्यांच्याशी आपण मुलाखत करूया. आज त्यांच्याबद्दल आपण जाणून घेऊया. गेले 36 वर्ष त्यांनी या आयुर्वैद्यकीय क्षेत्रात त्यांनी काम केलेलं आहे. तर चला, आज त्यांच्याविषयी आपण जाणून घेऊया. भाऊ, सर्वप्रथम आमच्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांना आपल्याबद्दल परिचय करून द्या.
श्री रवींद्र बालू शितप, मुक्काम पोस्ट निवेंडी शितपवाडी, श्रीराम मंदिर समोर.
आपण राहतो.
हां.
तर भाऊ, मी तुमच्याबद्दल बऱ्याच म्हणजे वैद्यकीय क्षेत्रातल्या बऱ्याच गोष्टी ऐकत आलो, तुमच्याबद्दल ऐकलंय. तर तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगू शकाल का की या वैद्यकीय क्षेत्रात तुम्ही कसे आलात?
ते मला मांडवकर सरांनी ते मला फोर्स केला, ह्या गोष्टीमध्ये सहभागी हो.
हो.
मी नाहीच बोलतो, तो मला इंटरेस्टच नव्हता. त्याच्यानंतर ते बोलले, तुला जे औषध आहे झाडपाले ही तुला मी दाखवतो, पण तू मांडावर बस. मांडावर बसल्यानंतर तू माझ्या इथे.
आता आमच्या प्रेक्षकांना सांगा की मांडावरती बसणे म्हणजे काय?
मांड म्हणजे आमचा ऋषी पंचमीला भरतो, वारुल आहे, त्या वारुलाची आम्ही पूजा करतो, पण ऋषी पंचमीच्या दिवशी.
म्हणजे थोडक्यात तुमचं दीक्षा घेण्याचं
हां, शपथविधी.
प्रोसेस आहे, शपथविधी असं म्हणायचं. तर तुम्ही ती घेतली, मग त्याच्यामध्ये घेताना तुम्हाला खरी दीक्षा कोणी दिली?
भगवतीनगरचे काशीनाथ भोसले.
काशीनाथ भोसले यांनी तुम्हाला दीक्षा दिली.
हां, यांनी मला मांडावरती बसवलं.
ते पण आयुर्वेदिक क्षेत्रात काम करत होते का?
करत होते.
अच्छा. तुम्ही या आयुर्वेदा क्षेत्रात तुम्ही तुमचा पहिला पेशंट कोण होता?
पहिलं मी जनावरांचं म्हणजे रेड्याचे केस काढले. कुत्रा चावला होता.
ते कुठे?
मालवण.
मालवणमध्ये कुत्रा चावलेला होता.
कुत्रा चावला.
मग त्या रेड्यावरती कुत्रा चावल्यामुळे काय परिणाम होता?
तो माणसाच्या अंगावरती ढास घ्यायला जायचा.
अच्छा, म्हणजे
जसा कुत्रा पिसललेला कसा अंगावरती येतो, ह्या पद्धतीत तो रेडा धावायचा.
म्हणजे थोडक्यात रॅबीज झालेला.
हां, त्याला 4 साखळदंड आणि 2 शेडे बांधलेले होते. ते मग तिथपासून माझी मग सुरुवातच झाली.
म्हणजे पहिला पेशंट हा तुमचा मुका प्राणी होता.
मुका.
म्हणजे केवढं मोठं तुमचं भाग्य की मुक्या प्राण्याला बोलता नाही येत, पण तो त्याची पहिलंच म्हणजे ट्रीटमेंट तुम्ही करून बरं केलं, म्हणजे खूप चांगली गोष्ट आहे.
हां. हो.
मग तिथपासून तुम्हाला थोडंसं वाटायला लागलं की ह्या पण गोष्टी कराव्यात.
करा.
मग त्याच्यानंतर मी असं म्हणजे बऱ्याच गोष्टी तुमच्याबद्दल ऐकल्यात किंवा मी स्वतः तुमच्यावरती आजारांवरती उपचार घेतले. तुम्ही नागिन म्हणा, कावीळ म्हणा, खरूज, नायटा, धावरं वगैरे या सगळ्यांवरती अगदी मूतखड्यावरती इलाज देता.
हो.
तर नागिनवरती बऱ्याच लोकांना उपचार करताना तुमच्याकडे पाहिलं, तर तुम्ही आमच्या प्रेक्षकांना नागिन म्हणजे काय ते थोडक्यात सांगू शकाल का?
नागिन म्हणजे हा विषय कसा आहे,
हं.
माणसाच्या अंगात हीट वाढली की असे प्रकार चालू होतात.
हो.
म्हणजे कोणताही नागिन, कावीन असे काही ना काहीतरी प्रकार, अंगाला खाज सुटणे,
हं. हं. हं.
म्हणजे काटा, खरूज
हं.
असं काही ना काहीतरी ते तयार होते.
मग आधुनिक जे काही ॲलोपॅथी आले, जे डॉक्टर होमिओपॅथी, तर त्याच्यावरती इलाज देतात का नागिनवरती?
ना, ते गोळ्या घेतल्यानंतर अधिक होतं.
म्हणजे साईड इफेक्ट्स होतात.
उष्णता वाढते ना, गोळ्यांना पण उष्णता आहे.
हं. हं. मग तुम्ही कशा प्रकारे त्यांना बरं करता? त्या आजारावरती काय इलाज करता?
इलाज आहे, मी तोडतो.
हं. तोडणे म्हणजे काय थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना सांगा जरा.
ते हत्यार लावायला लागते.
हं, हं.
ते हत्यार लावल्यानंतर ते औषध आहे, ते गोमूत्रामधून लावायचं आहे आणि पोटात घ्यायचं आहे.
हं. हं. हं, हं, हं.
ते दोन औषधावर ते क्लिअर होते.
वा, म्हणजे ही औषधांचा तुम्ही खूप रीतसर अभ्यास केलेला आहे.
हो.
आज किती पेशंट तुमचे नागिनचे झाले?
जवळजवळ 3000च्या वरती गेले.
वा, किती पहा, आमचे प्रेक्षक जर ऐकत असेल तर भाऊनी किती स्तुत्य असा उपचार लोकांवरती दिलेले आहेत.
फक्त नागिनीची, आणि इतर बाकी झाले आहेत ते अलग.
हं, हं. मग तुम्ही नागिनीच्या उपचारासाठी साधारण तुमचा किती रुपये घेता, काय असं म्हणजे इलाज?
नाही नाही, ते कोण काय ठेवेल ते.
म्हणजे भाऊ हे सेवाभावी वृत्तीने नागिनवरती उपचार करतात, कोणत्याही म्हणजे पैशाची अपेक्षा न करता.
आपलं.
म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात असे काही लोक आहेत जी कोणतीही पैशाची लालच न करता हे काम करतात. भाऊ, अजून तुम्ही डायबिटीस म्हणा किंवा याच्यावरती इलाज दिलेला आहे, तर त्यांच्याबद्दल तुम्ही सांगू शकाल का?
हो हो.
असे कोणते पेशंट तुम्हाला भेटले?
डायबिटीसचे पेशंट जवळजवळ मी 7-8 हँडल केले.
हां.
म्हणजे जखमा बऱ्या होत नव्हत्या,
हां.
त्या बऱ्या केल्या.
हं, हं.
म्हणजे डायबिटीस कमी झाला, त्याच्यामुळे त्या जखमा कमी झाल्या.
हो. काही वेळेला मी असं ऐकलं की पाय काढावा लागला, असा कोण पेशंट तुमच्याकडे आलेला?
तो त्याला ते नागिनीचा प्रकार झाला होता.
हं, हं.
तो जवळजवळ 15 दिवस हॉस्पिटलला ॲडमिट होता.
हं, हं.
त्याच्यानंतर तो त्याला मग इकडे आणला.
हं, हं.
पण 5 दिवसात तो क्लिअर, म्हणजे चालायला लागला.
हं, हं. हं, हं. तर भाऊ, मला एक गोष्ट तुम्हाला विचारायची आहे. जसे डॉक्टर डिग्र्या वगैरे घेतात किंवा हे करतात, जर जो ज्याला कोणाला वैद्य म्हणून आयुर्वेदिक काम करायचं तर त्या व्यक्तीने काय केलं पाहिजे?
त्याला आवड पण पाहिजे.
हं.
आवड असेल तर सर्व गोष्टी होऊ शकतात.
हं. हं. अच्छा.
जे आवड नसेल तर सक्सेसफुल होऊ शकत नाही.
हं. हं, हं. बरोबर.
आवड असेल तर, कारण असे लोक आहेत आपल्याजवळ, मांडावर बसले, पालणूक पण तेवढीच आहे.
हं. हं, हं. हं. हं.
पालणूक झाली तर त्याचा फायदा आहे, नाही तर काय त्याचा फायदा नाही.
हं. बरोबर.
आणि त्यानं नसेल ना, त्याला जमत नसेल तर बसूनही फायदा नाही.
अच्छा.
आता माझ्यासमोरच 3-4 असे आहेत बसलेले, पाळणूक नसल्या कारणाने त्यांचा काही उपयोग होत नाही.
हं, हं. म्हणजे वैद्य म्हणून जर काम करायचं असेल तर प्रत्येक गोष्टीमध्ये आवड असली पाहिजे आणि काही शास्त्रीय गोष्टींची पाळणूक केली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला ती विद्या सिद्ध होईल, असं तुम्हाला म्हणायचं आहे.
तर आवड पाहिजे. हो, पाळणूक केली. हां, हो,
म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात ही सिद्धी ही लागतेच, हे मला तुमच्याकडून पहिल्यांदा कळलं, कारण तुम्ही जसं बोलताय तर त्याच्यावरून थोडासा अंदाज येतोय मला.
लागते. हां.
भाऊ, जेव्हा तुम्ही सेवाभाववृत्तीने जेव्हा काम करता तेव्हा कोणत्या पेशंटने तुम्हाला त्याची प्रतिक्रिया क्रिया दिल्यानंतर आनंद असा झालेला आहे?
गेल्या वर्षी आपल्या इथे पूर्ण मुंबई वगैरे सर्व फिरून उसगाव, संगमेश्वर
हं. हां.
तिथून पेशंट आला होता.
हं, हं.
पायापासून डोक्यापर्यंत त्याच्या अंगावरती चामडी नव्हती. तो पेशंट 3 महिने गेले क्लिअर व्हायला, कारण थोडासा ते तिकडे भ्रष्टाचार पण व्हायचा, त्याच्यामुळे थोडे दिवस ते वाढले.
हं. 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 हं.
तो विषय म्हणजे एकदम डेंजर होता.
हं.
3 महिन्यात क्लिअर केलेला तो.
थोडक्यात त्याला कसला प्रॉब्लेम स्किनचा म्हणजे काय झालं होतं?
डॉक्टर स्क्रीनचा सांगत, मग उपचार करत ते त्याचा काही उपयोग नाही.
हं. हं.
मग मुंबईतून त्यांना समजलं की अमुक अमुक ठिकाणी जा.
आहे.
तर माझं नाव रवींद्र शितप, रवींद्र शितप करत इथपर्यंत आले.
हं. हं.
मग मी त्याला उपचार चालू केले.
हो.
पण थोडक्यात त्याची माहिती देऊ का मला काय काय बोलले ते. त्यांचे म्हणजे आई, आई, मुलगा आणि मावला म्हणजे मामा, असे तीन व्यक्ती आल्या होत्या माझ्या.
हं. हं. हं, हं.
पुन्हा थोडासा भ्रष्टाचार झाला, पुन्हा आले,
हं.
पुन्हा औषध केलं इथे.
हं.
त्याच्यानंतर परत याला कबूल हे असं काय होतंय, बरं माझ्याकडून काय चूक तर होत नाही.
हं. हं.
पण त्याचा मामा मला खरं सांगायचं सर्व.
हं, हं.
आणि एक दिवस आले ना त्यावेळेस शिक्षक आला.
हं. हं, हं.
आला तो इथे मला येऊन काय काय पण बोलायला लागला.
हं, हं.
तर मी काय बोललो, माझी औषधं आहेत दिलेली ती घेऊन या.
हं. हं.
आणि मी मग अरेतुरेच केला त्याला, बोललो तुला कुठे न्यायचं आहे तिकडे घेऊन जा, कुठे चांगले डॉक्टर आहेत तिथे घेऊन जाऊ शकतोस बोललो.
हं. हं. हं, हं.
आणि त्याची खानदानी पण पोलीस खात्यातले सर्व.
हं, हं. नाही, थोडक्यात त्यांनी रॉब दाखवायचा प्रयत्न केला.
हां, पण मावल्यान मला इथे आतमध्ये घेतला.
हं.
मला म्हणतो पहिल्यापेक्षा 30% बरा वाटतोय, ह्याने त्याला बघितलेलाच नाही.
हं. हं.
आणि इथे तो माझ्याजवळ बात.
आलाय. भांडण म्हणजे बाचाबाची करायला आलेला आहे.
त्याच्यानंतर आम्हाला तिकडे बोलवलं उसगावला.
हं. उसगाव. हं.
तुम्ही केवढी गाडी घेऊन या.
हं.
आणि रिक्षाने गेलो.
हं.
ते आगव्यातले मालक म्हणून रिक्षावाले, माजी सरपंच, त्यांना घेऊन गेलो.
हं, हं. हं. हं.
गेल्यानंतर पेशंट आणला नव्हता, आम्ही बसलो.
हं.
यात्रेसारखा माणूस मला बघायला.
<chuckles> का तर त्या पेशंटवरती केलेली ट्रीटमेंट ही सक्सेसफुल झाली होती आणि लोकांनी त्या पेशंटने खूप सारा पैसा डॉक्टरवरती घातलेला होता आणि त्याच्यानंतर त्याला तुमच्याकडे आल्यानंतर खूप चांगला रिझल्ट भेटला.
हां. हां. आणि हो,
त्याच्यामुळे तो पेशंटही खुश आणि त्याच्या भोवतीचे जे मित्रपरिवार तो तुम्हाला पाहण्यासाठी आला मग.
त्या चुलते पोलीसमध्ये, भाऊ चुलत भाऊ पोलीसमध्ये, सर्व आलेले ते लोक.
हां. हं. हं.
आणि बोलवलं आम्हाला, गेलो.
हं.
त्यांनी मला फक्त एवढंच बोलले, पाठचं सोडून तुम्ही आम्हाला नवीन सांगा.
हं.
त्या दिवशी तो शिक्षक नव्हता, तो असतो तर मग काय खरं नव्हतं.
हं. हं.
मी त्यांना एवढंच बोललो, तुम्हाला पेशंट कितपत वाटतोय?
हं.
त्याने मला डायरेक्ट सांगितलं 70% आता आमचा पेशंट व्यवस्थित आहे. कारण त्याने फिरवला होता त्यांना, ती त्याची परिस्थिती काय होती ती बघितली होती.
हं, हं. हं.
त्याच्यामुळे मला सांगितलं की 70% आम्हाला, 30% आहे ते आता काय ते होणार आहे.
हं, हं.
तेवढंच आम्हाला बरं वाटलं.
हं, हं.
मग बोललो पेशंटला बोलवा इथे.
हं.
पेशंट मग आला माझ्या बाजूला बसवलं.
हं.
आणि तो आता जेवण वगैरे व्यवस्थित जात आहे, हे सगळं आता सुखद चाललं आहे.
हं. हं.
बोललो होणार, जरा भ्रष्ट करा म्हणले, ते तुमचा दिवस वाढले त्याला काय माझा पर्याय नाही.
हं. हं.
म्हणजे असं.
आता तुमच्या काही प्रॅक्टिसेस आहेत भ्रष्टका, म्हणजे तुम्ही पाळणूक जी म्हणताय ती कोणत्या प्रकारची असते?
हां हां. पाळणूक म्हणजे हे आपल्याला नॉनव्हेज बंद करावं लागतं
हं, हं.
किंवा अडचणीची स्त्री असते
हं, हं.
ती 5 दिवस चालत नाही, तिची सावली पण पडता कामा नये असं.
हं, हं, हं. आता व्ह्युअर्सला सांगू इच्छितो की आम्ही हे अंधश्रद्धेचं कुठे इथे आम्ही म्हणजे काय म्हणतात त्याला प्रसार करत नाही. ज्या गोष्टी काही हिडन प्रॅक्टिसेसमध्ये येतात ते आम्ही इथे सांगण्याचा प्रयत्न करतोय. व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही फक्त मांडण्याचा प्रयत्न करतो, आम्ही त्याचं कुठेही समर्थन करत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर अशा प्रकारे तुमची पाळणूक असते.
हो.
तर त्याच्यानंतर मग त्याने त्या गोष्टी मच्छी नॉनव्हेज खाणं सोडून दिल्यानंतर त्याला खूप चांगला रिझल्ट भेटला.
हो.
त्यानंतर त्या पेशंटचं बरं झाल्यानंतर त्याने तुम्हाला कॉल केला होता का किंवा भेटायला बोलवलं होतं का?
हो हो हो. तो यायचा आहे, कारण का 3 महिन्यानंतर तो कामाला लागला.
हां हां.
पुन्हा कामाला लागल्यानंतर मला कॉल केला, मला भेटायला यायचं आहे, पण आता एवढ्या तर बोलो निवांत या.
हं, हं. हो हो.
कारण 3 महिने रजा झाल्या कारणात त्यांना रजा भेटत नाही, पण काही दिवसांनी येणार ते.
हं, हं. हो. मग मला आता एक गोष्ट सांगा की तुम्ही जे आता सध्या एवढ्या 36 वर्षाचा प्रदीर्घ तुमचा अनुभव आहे आयुर्वेदिक शास्त्रातला, तुम्हाला कोणी तुमच्या अनुभवाचा म्हणजे एखाद्या औषधाबद्दल कोणी पेटंट करून दे किंवा मागणी केली आहे का बाबा अमुक अमुक कंपनीने, असं कधी झालंय का?
हो. हां, ते कारण कंपनीवाले माझ्या इथे गेल्या वर्षी आले ना,
हं, हं.
तर तुम्ही आमच्या क्षेत्रामध्ये या,
हं,
तुमचा पण फायदा आणि आमचा पण फायदा.
हं.
तुला शक्य नाही.
ते का शक्य नव्हतं तुमच्यासाठी?
माझी औषधं मी पुढे बांधू शकत नाही.
हं,
आणि शपथविधीची असल्याकारणे ह्या औषधाला मी किंमत लावू शकत नाही.
अच्छा, म्हणजे तुम्ही जी औषधं जी करता ती सेवाभाव म्हणून करता.
हां.
आणि त्याच्यात तुम्ही मंत्रदीक्षा असल्यामुळे कदाचित तुम्ही त्याची किंमत बोली लावू शकत नाही, असं थोडक्यात होतं.
नाही.
बघा, काही लोक वैद्यकीय क्षेत्रातले असतात, त्यांच्या काही नैतिकता असतात आणि त्या तंतोतंत पाळतात. भाऊ त्यापैकी एक आहे ज्याने पैशाची आसक्ती न ठेवता फक्त सेवाभाव वृत्तीनेच पेशंटला बरं केलं आहे. आणि हे आम्ही बोलत नाही तर खूप सारे जे लोक भेटतात कधी कधी बोलतात की भाऊचं नाव घेतात, त्याच्यामुळे आमची म्हणजे भाऊच्यामुळे ती आमच्यासाठी एक ओळख बनून राहते. तर अजून भाऊने नाही म्हटलं तर नायटा, खरोज आणि कावीळवरती सुद्धा औषधं दिलेली आहेत, मूतखड्यावरती औषधं आहेत. पण भाऊ तुम्ही अशी कोणती, आता ह्या तुमच्या मंत्रविधी असल्यामुळे ह्या कक्षेत येतात, अशी कोणती औषधं आहेत जी त्याची तुम्ही किंमत आकारता?
मूलव्याध आणि टोन्स.
ते त्याचं कारण काय?
ती मला विकत आणावी लागतात.
अच्छा.
थोडी त्याच्यात झाडपाला आहे, काय तोल्यावरती ना, तोल्यावरती आहेत, त्याच्यामुळे मला पैसे मागून घ्यावे लागतात.
आता भाऊने आहे ना एक छानसं असं म्हणजे कार्ड वगैरे इथे छापलेलं आहे आणि त्यांचं हे कार्ड आहे. पण तुम्हाला व्ह्युअर्स सांगू इच्छितो की भाऊचा जो पत्ता आहे शीतपवाडी रोडच्या इथे राम मंदिर आहे, त्याच्या समोरच त्यांचं घर आहे. जर तुम्हाला साधारण जर मूळव्याध, नागिन, कावीळ, कुत्रा चावल्यास किंवा खरूज, धावरे, मुतखडा यांच्यावरती जे म्हणजे आयुर्वेदिक उपचार पाहिजे असतील तर त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. मी स्क्रीनवरती हे त्यांचं जे कार्ड आहे ते मी शेअर करतो. आणि भाऊजवळ गप्पा मारताना एक गोष्ट लक्षात येते की त्यांनी याच्याकडे व्यवसाय म्हणून नाही पाहिला, तर सेवाभाव वृत्तीने ते गोष्टी करत आले आणि त्याचा फायदा इतरांनाही होतोय. पण आता नवीन पिढी या आयुर्वेदिक क्षेत्रात कशी पाहते, तुम्हाला काय वाटतं?
काही लोक अंधश्रद्धा, काही लोकांचा विश्वास बसलेला आहे, पण ह्या क्षेत्रामध्ये उतरताना त्याला भेदभाव नाही पाहिजे.
भेदभाव म्हणजे काय म्हणायचंय?
कारण ह्याच्यामध्ये स्त्री पुरुष म्हणजे ही बहीण भाऊ किंवा हां, आई आई बहीण असे.
म्हणजे उपचार करताना
हां.
म्हणजे एक साक्षीभाव ठेवला पाहिजे, तिथे भेदभाव करता आला नाही पाहिजे आणि कोणत्याही प्रकारचं गैरकृत्य करता नाही आलं पाहिजे.
हो. हां.
कारण मी आजच पाहतो की डॉक्टरांना देव म्हणतात, काही डॉक्टर जे भक्षक बनून उभे राहतात, पण आयुर्वेद क्षेत्रात काही नैतिक मूल्य आहेत ती भाऊने आजही पाळलेले, म्हणून आज चार चौघात त्यांना मान आहे, सन्मान आहे. हे व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि बरीच लोक येतात इकडे, अक्षरशः म्हणजे खूप दूरवरून येतात आणि ते लोक भेटायला येतात. तर भाऊकडे आहे ना कलेक्टेड डेटा आहे. आपण ही आता काही त्यांच्या नोट्सबुक आहे, त्याच्यावरती पेशंटची लिस्ट दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. अशा खूप साऱ्या नोट्स होत्या ज्याच्यावरती भाऊने डॉक्युमेंटेड केलेलं आहे. आता त्यांनी नागिनवरती किती पेशंटचे तुम्ही उपचार केले जवळजवळ?
जवळजवळ 3-3.5 हजार.
3-3.5 हजार. हा एक प्रकारचा रेकॉर्ड म्हणावा लागेल की तरी त्यांनी कावीळ म्हणा, नागिन म्हणा, आपला धावरा म्हणा, खरूज, नायटा, कुत्रा चावला याच्यावरती खूप चांगल्या प्रमाणात उपचार दिलेले आहेत, सर्व्हिस दिलेली आहे आणि हे ते सेवाभाव वृत्तीने आजही करत आहेत.
कुत्रा.
आणि ही गोष्ट खूप वाखाणण्याजोगी आहे की आपल्यातला माणूस अशा गोष्टी करतोय. आणि तुम्ही जेव्हा व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून सांगावं वाटतं की अशी लोकं फारच कमी आहेत जी नैतिकता जपतायत आणि त्या गोष्टी वैद्यकीय ज्ञान आहे ते पुढे नेण्याचा प्रयत्न करतायत.
आणि
कारण आयुर्वेदाला भारतातील पारंपरिक अगदी प्राचीन इतिहास लाभलेला आहे. त्याच्यामध्ये चरक असू दे, सुश्रुत असू दे, खूप सारे नामी वैद्यक आहे किंवा आधुनिक युगात खूप सारा रिसर्च होत आहेत. पण आमच्या गावात राहणारी पिढी जिथे डॉक्टर अवेलेबल नव्हता अशा ठिकाणी हे देव माणसं असतात. ही गोष्ट तुम्हाला मला व्हिडिओच्या माध्यमातून सांगायची.
आणि आणि धंदा व्यवसाय नव्हे, काम धंदा सांभाळून हे करतो.
हां, ह्या त्यांचा व्यवसाय नाही, ते एक सेवाभाव वृत्ती म्हणूनच करतात. ही गोष्ट खूप कमी लोक करतात.
लोकसेवा.
तर ही जी औषधं तयार करतात त्याच्यामध्ये तुम्ही वाचन, रिसर्च हा तुमचा चालूच असतो, पण अशा नव्याने कोणत्या गोष्टी तुम्हाला शिकायला भेटतात औषध निर्माण करताना? अशा कोणत्या गोष्टी नव्याने शिकायला भेटतात?
कारण हे पहिले ज्या वेळेस मी औषधं चालू केली,
हम्म,
पहिली स्टार्टिंग माझ्यापासूनच केली.
हम्म,
कारण जशी गोलीला पावर आहे तशी काय काय औषधांना माझ्या पावर आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आता मूलव्याधीचं आहे, टोन्सचं आहे, हे मी 10 दिवसाच्या डोसचे 500 रुपये मागून घेतो.
हम्म, हम्म.
कारण का ते तोल्यावरती आहे.
हो, अच्छा.
त्याच्यामुळे ते पैसे मला आणि ते माझ्या मांडाच्या बाहेरची औषध आहे.
म्हणजे त्यांच्या वैद्यकीय हिडन प्रॅक्टिसेसपेक्षाही या गोष्टी स्पष्ट आहेत, ज्यांची बाजार मार्केटमध्ये काही औषधं घ्यावी लागतात आणि त्याची किंमत तुम्हाला पे करावीच लागते.
हो. एक टोन्सचं पेशंट असं आलं होतं इथे पहिलं,
हां हां, ऐकायला आवडेल. हां.
की त्याला उभं राहता येत नव्हतं.
हं, हं.
म्हणजे कंप्लीट.
पूर्ण त्रास व्हायचा, कारण ते स्टोन अडकल्यानंतर त्याची मुवमेंट नाही करतायत, त्याचं पूर्ण जे बॉडी कंट्रोल ते राहत नाही, कारण ही स्थिती माझ्यासोबत झालेली.
हां. हां. हं. हो.
मग त्याच्यावरती तुम्ही काय उपाय केले?
की इथे ज्यावेळेला आले, सकाळी जवळजवळ 7-7:30ला इथे ते पेशंट आले.
हं. हं.
आणि ते भाऊ मला असं असं आहे.
हं. हं.
म्हणलं, पण माझ्याजवळ औषध नाही.
हं.
मला मरायचं औषध द्या.
बघा किती पेशंट किती असतात. मग याच्यावरती?
बोललो, मरायचं औषध देण्यापेक्षा तुम्ही डॉक्टरकडे का नाही गेला?
हां.
ते डॉक्टरकडून आले की असं असं आहे.
हं. हं.
मग त्या तातडीने मला औषध ते चालू करायचं नव्हतं.
हं, हं, हं.
मी ताबडतोब ते औषध चालू केलं.
हं.
मी बोललो, हे घ्या.
हं, हं.
हे तर दिलं आणि पुन्हा घरी न्यायला दिलं.
हं. हं.
दिल्यानंतर तिसऱ्या दिवशी
हं.
पुन्हा आले.
हं.
ते भाऊ आता बरं वाटतंय.
हं.
बोललो, कोर्स पूर्ण कर.
हं.
म्हणजे तो बिरबल होऊन
तो बरं झाल्यानंतर तुम्ही त्याला मरायच्या औषधाबद्दल विचारलात की नाही?
विचारलं.
मग?
म्हटलं, आपल्याकडं तशी औषधं मिळतात तर मला हे बंद करायला लागणार.
<laughs> हं. हो. <laughs> लोकं मरायचीच औषधं मागतील.
कारण माझे हां. बंद करावं लागेल, कारण का मला हा मरायची औषधं देतो. मग लोकं येत आहेत कशाला इथे?
<laughs> म्हणून अशी आगतिक पेशंटला तुम्ही बरं केलं.
हां.
हे केवढं म्हणजे त्या पेशंटला मग स्वतःवरती हसू आलं असेल, की त्याचा इतर गोष्टींवरती काही भरोसा न उरला असेल, त्यांनी खूप डॉक्टर वैद्य केले असतील.
हो.
पण तुमच्याकडे आल्यानंतर त्याला रिलीफ भेटला.
हां.
ही गोष्ट छान गोष्ट आहे. हा असा तुमचा अनुभव ऐकायला बरं वाटलं. पण त्याचबरोबर मला तुम्हाला असं विचारायचं आहे, की तुमचे आता लेटेस्ट काही नवीन औषधं कशावरती तुम्ही रिसर्च करत आहात, म्हणजे संशोधन करत असाल?
मला अजून काही औषधं चालू करायची आहेत.
ती कोणकोणती आहेत, म्हणजे कशावरती?
पण जिथपर्यंत मला ही माझी कामं झेपतायत तोपर्यंत नाही, ते तेवढं शक्य होत नाही.
हां. अच्छा.
नंतर घरी बसायचं आहे. आता माझी 50 झाली. म्हणजे हां.
तो तुमचा फ्युचर प्लॅन आहे. पण तुम्ही मला असं ऐकलं की तुमच्याकडे डॉक्टर लोकही येतात उपचार करायला, ते कोणत्या बाबतीत आणि ते कशा बाबतीत सांगू शकाल का?
हो, हो. कारण हां, नागिनाचा विषय आहे तो त्यांना सापडतच नाही.
नागिन मी इवन कावीळबद्दलही सांगू शकतो, कारण मला कावीळ झालेली.
हां. हां, कावीळ पण सापडू शकत नाही.
हो.
जर ती रक्तामध्ये भिनली तरच ती आपल्याला रिपोर्टमध्ये सापडते, नाहीतर नाही.
भिनली. हो. हो हो. म्हणजे आधुनिक युगातही.
कारण तिचे पण 7 प्रकार आहेत
हो, नागिनचे, कावीळचे आणि नागिनचे किती प्रकार?
कावीळचे. नागिनाचे पण 7.
हो, दोघांचे 7-7 आहेत आणि ही साडेसाती.
हां.
थोडक्यात ते डॉक्टर लोक आलेले त्याच्याबद्दल तुम्ही सांगा.
आता काय काय डॉक्टर आहेत ते माझ्या इथेच पेशंट पाठवतात डायरेक्ट, ते नागिनीवरती.
ते कशावरती असतात साधारण? नागिनवर. म्हणजे भाऊ आमचा नागिन स्पेशालिस्ट आहे.
हो. कारण ते बोलतात ना, आम्हाला हे नाहीच सापडू शकत, आम्ही किती डिग्रीचे असलो तरी.
म्हणजे आपलं प्राचीन जे पारंपरिक वैद्यकीय ज्ञान आहे ते अजूनही प्रगत युगात टिकून आहे, हे भाऊच्या बोलण्यावरून तुमच्या लक्षात येईल. कारण नागिनवरती डॉक्टर कोणत्याही प्रकारचे इलाज देत नाही आणि ते स्वतः भाऊ त्या नागिनवरती खूप छान प्रकारे इलाज करतायत.
हो.
तुम्हाला बघून कोणी तुमच्याकडे शिकायला येतं का?
माझे 3 चेले आहेत, पण ते त्यांना नाही तेवढा अभ्यासच नाही,
हां. अच्छा. म्हणजे अभ्यास नाही म्हणजे?
त्यांना आवडत नाही, ते काय करणार ते.
अच्छा, त्यांना आवड नाही.
फक्त मांडावर बसलेले आहेत.
अच्छा. म्हणजे हे जे पारंपरिक ज्ञान आहे ते घ्यायला कोणी उत्सुक नाही आजकाल, धजावत नाही. पण जेव्हा डॉक्टर नव्हते तेव्हा वैद्य हेच देव असायचे. आता खूप आधुनिक सुविधा झाल्या, पण तुम्ही गेले 20 वर्ष जर मागे जाल तर वैद्य हेच डॉक्टर. म्हणजे पारंपरिक ज्ञान हे खूप श्रेष्ठ होतं, मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. आणि भाऊसारखी लोक आजही ते पारंपरिक ज्ञान टिकवून ठेवतायत आणि त्याच्यामध्ये नाविन्याने काही गोष्टींची भर घालून आणतायत. हे त्यांचं कार्य आहे ना, खरं म्हणजे व्ह्युअर्स स्तुत्य कार्य आहे. आणि पहा, मी तुम्हाला मागेही बोललो की बिना पैशाची एक म्हणजे एक सेवाभाव वृत्तीने कोणताही पैसा न घेता हे लोक करतात. मग आता काही लोक जे पैसा घेऊन काम करतात, डिग्र्या घेतात, त्यांच्यामध्ये मला कुठे नैतिकता आढळून येत नाही. आणि प्रत्येक शिकलेला माणूस हा नैतिक असेल हे मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण ही कोणती डिग्री न घेता काम करतायत, ते सुद्धा त्यांच्या नैतिकतेसोबत. मग ह्यांच्या कार्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माझा सलाम आहे. आणि असे कित्येक वैद्य जे असतील त्यांनी सेवाभाव वृत्तीने केले तर त्यांना हा व्हिडिओ एक माझ्याकडून समर्पित व्हिडिओ, अशा वैद्यकीय लोकांना हा माझा व्हिडिओ आजचा जो समर्पित आहे. तुम्ही आमच्या व्ह्युअर्सला काय सांगू शकाल?
आपली औषधं एकदम खात्रीशीर आणि असा पेशंट बोलू शकत नाही की औषधाला आपल्या, कारण कुठचाच ह्या प्रॉब्लेम नाही.
हां. म्हणजे कोणताही साईड इफेक्ट नाही.
हां. आणि विषय जर माझा संपर्क साधायचा असेल तर माझे नंबर आहेत कार्डवर.
त्याच्यावरती
पण सकाळी 8 ते 8:30 माझा टाईम आणि संध्याकाळी 7 नंतर, कारण दिवसभर मी घरी कोणाला सापडत नाही.
भाऊची इतरही कामं असतात, कारण हा जो वैद्यकीय व्यवसाय हा सेवाभाव वृत्ती म्हणून केलेला आहे. तर मी स्क्रीनवरती त्यांचा नंबर वगैरे शेअर करतो, कोणाला काही अशा प्रकारचे आजार असतील तर त्यांनी भाऊशी संपर्क करावा. त्याच्यामध्ये ते खात्रीशीर इलाज करण्याची हमी देत आहे. आणि मेन गोष्ट भाऊची हीच गोष्ट आवडते ती म्हणजे त्याच्यामधली असलेली सेवाभाव वृत्ती. आणि thank you भाऊ, तुम्ही आमच्या पॉडकास्टवरती आलात. काही पेशंटचा अनुभवही तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. आणि आज मी हा इथेच व्हिडिओ संपवतो. भाऊ धन्यवाद परत एकदा, तुम्ही आमच्या या चॅनलवरती पॉडकास्टसाठी हजर राहिलात.
हो,
धन्यवाद.
धन्यवाद.